नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आपण भाजी करणार आहोत लाल भोपळ्याची. मी ॲक्च्युली हा भोपळा ना पुरीसाठी आणलेला, म्हणजे गोड पुऱ्या करतात ना त्यासाठी आणलेला. पण मी म्हटलं चला ओलं खोबरं वगैरे आहे घरात खवलेलं, तर मग आपण भाजीच करूया. भाजी काय एकदम साधी सोपी पद्धत आहे. जिरं, मोहरी, कढीपत्ता, मिरची आणि लसूण, बस हे टाकून झालं की आपण भोपळा टाकून घेणार आणि त्याच्यावर डेकोरेटसाठी कोथिंबीर आणि ओलं खोबरं. ओलं खोबरं तर पाहिजेच भाजीमध्ये, त्याच्यामुळे ओलं खोबरं, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि अगदी काही सेकंदासाठी झाकून ठेवायचे, कारण ना भोपळा हा लगेच शिजतो त्याच्यामुळे, आणि जास्त वेळ शिजून ठेवला ना त्याचा गाळ होणार, त्याच्यामुळे अगदी क्वचित 1-2 मिनटं तरी फक्त शिजवायचं आणि पटकन जे आपण वरती डिश ठेवणार ती काढून घ्यायची. तर हे बघा एकदम प्रॉपर असं शिजलेलं आहे व्यवस्थित. त्याच्यावर मी आता सगळं टाकून घेणार आणि सर्व करणार. तर चला, व्हिडिओ कशी वाटली ही कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मला ना ह्याचे ती पुऱ्या करायच्यात गोड, आणि मी लवकरच प्रयत्न करेल अजून ह्याच्याहून छान असा येल्लो कलरचा भोपळा आणायचा, ऑरेंज येल्लो कलर असतो तो, आणि गूळ, बस. मग ती रेसिपी मी नक्की टाकेल जेव्हा बनवेल तेव्हा. तर चला, bye, take care, good night, शुभरात्री, काळजी घ्या सगळ्यांनी.